घरातून मोबाईल व लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला गुन्हे शाखा युनिट पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून एकूण 35 लाख रुपयांचे 6 लॅपटॉप व 53 मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे सातपूर, पंचवटी, सरकारवाडा पोलीस ठाण्यातील एकूण 6 गुन्हे उघडकीस झाले आहे. रामू बालराज, वय वर्ष 40, राहणार बोडगुटपल्ली, कोटा मंडल, जिल्हा चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश. सत्यवेल श्रीनिवासू, वय वर्ष 36, बोडगुटपल्ली, कोटा मंडल, जिल्हा चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. नाशिक शहरात मोबाईल फोन व लॅपटॉप चोरीचे प्रमाण वाढले होते. त्याच अनुषंगाने नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी चोराला पकडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट पोलीस गस्त घालत असताना सुयोग कलेक्शन, जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर येथे गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार नाझीम खान पठाण व संदीप भांड, विशाल काठे, अमोल कोष्टी अशांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आरोपीचा शोध घेऊन त्यांना माहिती मिळाली की दोन इसम हे चोरीचे लॅपटॉप घेऊन रेल्वे चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून दोघांना अटक करत लॅपटॉप जप्त करण्यात आले आहे. यावेळी त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांचे साथीदार आनंद नित्यानंद, वय वर्ष 19 व एक विधी संघर्षित बालक अशांनी मिळून नाशिक शहरातील विविध ठिकाणाहून लॅपटॉप व मोबाईल चोरी केले असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या कब्जातून एकूण 6 लॅपटॉप व 53 मोबाईल असा एकूण 35,10,100 रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने एकूण 6 गुन्हे उघडकीस झाले आहे.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 1 टीमने मोबाईल,लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. युनिट 1 कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले 53 मोबाईल आणि 6 लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट 1 कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.